नमस्कार, मी Dr. Prachi Pittalwar Meda, gynecologist व infertility specialist, Meda hospital, Jatpura gate, Chandrapur येथून. तर आज आपण महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. इन्फर्टिलिटी म्हणजे काय आणि स्त्रियांमध्ये इन्फर्टिलिटीची कारणं काय आहेत, त्यावर आपण काय उपाययोजना करू शकतो. हा व्हिडिओ आवडल्यास याला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. आपण आपल्या टॉपिककडे वळूया. इन्फर्टिलिटी म्हणजे काय? जर एक कपल ज्यांचं वय लेस दॅन 35 इयर्स आहे आणि ते एक वर्षाहून जास्ती काळ प्रयत्न करूनही त्यांना गर्भधारणा होत नाही आहे, तर त्यांना आपण इन्फर्टिलिटी असं म्हणू शकतो. पण त्यांचं वय मोर दॅन 35 इयर्स आहे, 35 वर्षाच्या ते वर आहेत आणि त्यांना 6 महिने प्रयत्न करूनही गर्भधारणा होत नसेल, तर मग त्यांना आपण इन्फर्टाईल म्हणू. काही स्त्रियांमध्ये बराच काळ प्रयत्न करूनही गर्भधारणा होत नाही. मोस्ट कॉमन कॉज स्त्रियांमध्ये हॉर्मोनल इम्बॅलन्स आहे, ज्याच्यामध्ये मोस्ट कॉमन हा PCOD आहे, म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज किंवा सिंड्रोम. याच्यामध्ये ओव्ह्युलेशन आणि अंडा बरोबर बनत नाही. दुसरे कारण जे हॉर्मोनल इम्बॅलन्समध्ये होऊ शकतात ते म्हणजे थायरॉइडमध्ये जर काही प्रॉब्लेम असेल, प्रोलॅक्टिनमध्ये जर काही प्रॉब्लेम असेल, त्या व्यतिरिक्त जर तुमचे ट्यूब्स ब्लॉक असतील तर ट्यूब्स ब्लॉक होण्याचे कारणं काय आहेत? इन्फेक्शनमुळे होऊ शकतात, एन्डोमेट्रिओसिसमुळे होऊ शकतात किंवा आधी कोणती प्रिव्हियस सर्जरी झाली आहे त्या स्कारमुळे होऊ शकतात किंवा जर तुम्हाला पॉलिप आहे, फायब्रॉइड आहे, त्यामुळे तुम्हाला गर्भधारणामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. त्या व्यतिरिक्त लाईफस्टाईल म्हणजे वजन खूप जास्ती आहे किंवा फारच कमी आहे, त्याच्यामुळे पण गर्भधारणामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. एक्सेसिव्ह स्ट्रेस याच्यामुळे पण हॉर्मोनल इम्बॅलन्स होऊ शकतो आणि गर्भधारणेमध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो. त्या व्यतिरिक्त जर तुम्ही स्मोकिंग, अल्कोहोल याचा पण तुमच्या अंडाशयावर परिणाम होतो, गुणवत्तेवर परिणाम होतो आणि इन्फर्टिलिटी होऊ शकतो. तर तुम्ही कसे ओळखाल की तुम्हाला इन्फर्टिलिटी आहे? त्याचे सिम्पटम्स काय आहे? पाळी जर तुमची इरेग्युलर असेल किंवा तुम्हाला पाळीच्या वेळेस अतिरिक्त रक्तस्राव होत असेल, खूप जास्ती ॲबडॉमिनल पेन होत असेल, खूप जास्ती पोटात दुखत असेल, तर ही इन्फर्टिलिटीची लक्षणे होऊ शकतात. तर आपण हे टाळण्यासाठी काय करू शकतो? सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमची लाईफस्टाईल सुधारा, संतुलित आहार घ्या, त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट रिच फूड म्हणजे अल्मंड्स, वॉलनट्स, अक्रोड, हिरव्या पालेभाज्या याचा समावेश करा, एक्सरसाइज करा, मेटाबॉलिझम चांगलं करा, योगा करा ज्याच्याने तुमच्या पेल्विक एरियाचा ब्लड सप्लाय जो आहे तो वाढेल. स्ट्रेस कमी करण्यासाठी मेडिटेशन करा, डीप ब्रिदिंग एक्सरसाइजेस करा आणि झोप 7 ते 8 तासाची रात्रीची झोप फार महत्त्वाची आहे. इन्फर्टिलिटीची कारणं शोधता येतात आणि त्यावर उपचार घेता येतो. तर तुमचे डॉक्टर ही कारणे शोधण्यासाठी कोणकोणत्या तपासण्या करतील? तुमचं अल्ट्रासोनोग्राफी म्हणजे आपण पेल्विक स्कॅन करूया, ओव्हरीज कसं आहे, अंडाशय कसं आहे, गर्भाशय कसं आहे हे तपासण्यासाठी तुमच्या हॉर्मोनल टेस्ट करतील.
जसं की थायरॉइड, प्रोलॅक्टिन, ब्लड शुगर. त्या व्यतिरिक्त जर ट्यूब्स ब्लॉक असेल तर ट्यूब पेटन्सीसाठी हिस्ट्रोसॅल्पिंगोग्राफी आपण टेस्ट करू शकतो आणि तुमच्या सिम्पटम्सनुसार तुम्हाला तपासण्या डॉक्टर सांगते. डॉक्टर तुमचं फॉलिक्युलर स्कॅन म्हणजे ओव्ह्युलेशन ट्रॅकिंग करून अंडा बनतोय का, फुटतोय का आणि सोबत कधी राहायचं याबाबत कपलला गाईड करू शकतात. इन्फर्टिलिटी ही काही कायमस्वरूपी समस्या नाही. तुम्ही योग्य उपचार घेऊन, योग्य मार्गदर्शनाने, संयम व विश्वास ठेवून यावर मात करू शकता व मातृत्वाचा आनंद घेऊ शकता. ही माहिती उपयोगी वाटल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.